नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 20,623 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर आज 200 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव 1100 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये मित्रांनो 1950 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.